आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत कल्याण राज्यमार्गालगत नेरळ ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृत बांधकामाचे सत्र सुरू असून प्रशासन मात्र थंडपणे बघ्याची भूमिका घेत आहेत. यामुळे नेरळकरांमध्ये प्रचंड संताप उसळला असून आज नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयावर थेट धडक दिली आहे. अनधिकृत गाळ्या हटवा, दोषींवर गुन्हे दाखल करा या मागण्यांसह ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. कर्जत कल्याण राज्यमार्गालगत नेरळ हद्दीतील राजमाता जिजाऊ भोसले तलावाला लागून बिल्डर मुजाहिद खोत याने प्रशासनाची व सार्वजनिक बांधकाम विभागाची कोणतीही परवानगी न घेता रस्त्यालगत चहा टपरीच्या आडून गाळ्यांचे बांधकाम सुरू केले आहे. रेती, खडी, डबर, मातीचा भराव साठवून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण सुरू असतानाही स्थानिक प्रशासन गप्प आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीच्या निधीतून उभारलेली सिमेंटची कचरा कुंडीही परस्पर तोडण्यात आली आणि यावर आज तागायत कोणतीही तक्रार दाखल करण्यात आली नाही. ग्रामस्थांनी आज नेरळ ग्रामपंचायतीवर आक्रमक घेराव घालत स्पष्ट शब्दात प्रशासनाच्या भूमिकेवर ताशेरे ओढले. एक बिल्डर रस्ता गिळतोय, सरकारी मालमत्ता फोडतोय आणि अधिकारी मूग गिळून गप्प बसलेत, हे सहन केलं जाणार नाही असा संतप्त सूर यावेळी ग्रामस्थांमधून ऐकायला मिळाला. यावेळी बैठकीत सर्वपक्षीय नेते व नेरळकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये रोहिदास मोरे, हेमंत क्षीरसागर, संदेश लाड, संतोष सारंग, संदीप मस्कर, चिंदू बाबरे, गणेश खराटे, महिला प्रतिनिधी म्हणून नम्रता कांदळगावकर, श्रद्धा कराळे, प्रथमेश मोरे, सनी चंचे, परेश सुर्वे, उदय मांडे, रोहन चव्हाण, बंटी भालेराव, संतोष शिंगाडे, सुरेश राणे, केवळ दहिवलीकर, गोरख शेप, अक्षय चव्हाण यांचा समावेश होता. तसेच ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर, ग्रामसेवक अरुण कारले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच विकास प्राधिकरण अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी प्रश्न केलाय की राजमाता जिजाऊ भोसले तलावाच्या बॅकवॉटरचा मार्ग अडवून उद्या परिस्थिती उद्भवली तर याची सर्व जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आलाय. ग्रामस्थांनी बिल्डरला संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्धही कारवाईची मागणी लावून धरली आहे. प्रशासनाचे अधिकारी सुजित धनगर यावर बचावात्मक भूमिका घेत कोणतीही परवानगी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून देण्यात आलं नसल्याचं सांगितलंय. यावेळी नोटीस बजावल्याचा देखील यावेळी धनगर यांनी उल्लेख केलाय. शिवाय बिल्डरला पुरावे सादर करा नाहीतर कारवाई करू म्हणून स्पष्ट शब्दात सांगण्यात आलंय. मात्र आजवर बांधकाम सुरूच असल्याने ग्रामस्थांनी यावर अविश्वास व्यक्त करीत कारवाईच्या मागणीवर ठाम भूमिका घेतली आहे. दरम्यान यावेळी ग्रामस्थांकडून प्रमुख मुद्दे समोर आलेले आहेत. शासकीय मालमत्तेचे नुकसान तरीही कुणा कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. रस्त्यालगत बिनधास्त अतिक्रमण करण्यात आलं असून प्रशासनाचे डोळेझाक होत असल्याचा यावेळी आरोप होतोय. बिल्डरला संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांचा प्रश्न यावेळी ऐरणीवर आल्याचं दिसून आलंय. नागरिकांचा यावेळी इशारा देण्यात आलाय. याबाबत कुठलीही कारवाई झाली नाही तर पुढचं आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान यावेळी जे आरोप झाले तो बिल्डर मुजाहिद खोत यांनी देखील आपली यावेळी भूमिका मांडली आहे. यावेळी मुजाहिद खोत बोलताना म्हणाले की पत्र्याची शेड बांधण्यासाठी कोणत्याही प्रकारची बांधकामाला परवानगी लागत नाही. शिवाय मी माझ्या जागेत हे बांधकाम उभारत असून यासाठी कलेक्टर पासिंग देखील माझे बिल्डिंगचं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
मी तिथे पाईप आणि पत्रेचं शेड करतो माझ्या प्लॉटमध्ये आणि कुणाचाही काही ऑब्जेक्शन असला, कोणी कुठलीही मोजणी करायची, कोणाचा काही तिथे निघाला, मी माझ्या स्वखर्चाने तो तोडून देईन. मी माझ्या प्लॉटमध्ये करतोय, माझ्या मालकीचा प्लॉट आहे आणि एन ए प्लॉट आहे. आणि जर त्याच्यावर पण मला पाईप पत्र्याच्या पण मला जर तुमची बंदिस्ती असेल तर कायदा सर्वांच्यासाठी आहे, माझ्या एकटेसाठी नाही. मग सर्वांचे जे आहेत ते सर्वांचं काम थांबवावी, सर्वांना खाली करावी, मला करावी मला. आणि पाईप पत्र्याच्या शेडला कुठली परवानगी जरूरत नाही. मला आत्ता मी एस एन जोशीकडून आले आणि सर्व लिहून आणले मी.
राजमाता जिजाई भोसले तलाव याला लागून असलेल्या कर्जत कल्याण महामार्गालगत अनधिकृत बांधकाम सुरू आहे. त्यासाठी त्या अनधिकृत बांधकामावरती योग्य ती कारवाई ग्राम नेरळ ग्रामपंचायत प्रशासन, जिल्हा परिषद आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी करावी हा विषय घेऊन आज आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. सदर बांधकाम हे गेले पंधरा दिवस सुरू आहे. तिथे अनधिकृत टपरी सुद्धा सुरू झालेली आहे. त्याचा भविष्यामध्ये जे तलावाचं पाणी जातं बॅकवॉटर, तिथे नुकसान होऊ शकतं आणि तलावाच्या बॅकवॉटरला तिथे जागा नाही आणि मुख्य म्हणजे ती जागा त्या संबंधित व्यक्तीची नाही. तर त्वरित नेरळ ग्रामपंचायतीने आणि संबंधित सर्व प्रशासनावरती याच्यावरती कारवाई करावी आणि ते बांध सुरू असलेलं अनधिकृत बांधकाम थांबवावं अशी मी इच्छा व्यक्त करते.
जे साईड मार्जिनमध्ये ते त्यांनी बांधकाम केलेले, आता एक टपरी बांधली, इतर बांधकाम सुरू होते, ते काम त्वरित ग्रामपंचायत आणि संबंधित प्रशासन पी डब्ल्यू असेल, झेडपी असेल, प्राधिकरण यांनी थांबवावे. तर यांच्याकडे एकच उत्तर भेटतं की प्रशासकांना की आम्ही ह्यांना सांगितले, ते बोलतो आम्ही पेपर मागवले, पण या दिवस रात्रीतून हे काम उभं राहिले तर याची गॅर ह्याची भूमिका कोण मांडणार आहे, हे काम कोण रोखणार आणि हे काम पुढे कोण तोडणार? कारण की आज आणि दुसरी महत्वाची, ग्रामपंचायतने चौदा हेक्टरच्या निधीमधून नेरळमध्ये विविध ठिकाणी कचराकुंड्या तोडलेल्या आहेत. त्या जिथं जे बांधकाम चालू आहे तिथं माती भरणी टाकण्याच्या अगोदर ती कचराकुंडी होती, तिथं दोन कचराकुंड्या शासनाच्या निधीतून पडलेल्या आहे. पण ह्या आज कचरा कुंड्या तिथल्या गायब झाल्या. म्हणजे एक प्रकारे बोलायला येईल की कचरा कुंड्या यांनी तोडल्या, तिथे मातीची भरणी टाकली. मग ग्रामपंचायत याच्यावर कारवाई अद्याप करत नाही. आम्ही वारंवार सांगितलं की याच्यावर कारवाई कधी करणार ग्रामपंचायत? अद्याप ग्रामपंचायतनी एकही कारवाई केली नाही. एखाद्या गरिबांनी नागरिकांनी तिथली कचरा कुंडी हटवली, घराच्या समोर तोडली तर त्यांच्यावर ग्रामपंचायत कारवाई करते. तर आज या व्यक्तीवर ग्रामपंचायत कारवाई करणार का?
आपण जी तक्रार आली खोत साहेबांच्या विरुद्ध, त्यांना आपण इथं बोलवले. तक्रारदाराच्या समोर त्याची तक्रार पण ऐकवले. तक्रारदाराला त्याच्या जागेची हद्द निश्चित करायला सांगितले. त्याचप्रमाणे पीडब्ल्यूडीचा रस्ता क्रमांक शहात्तर कर्जत ते डोणे त्याच्या रस्त्याच्या त्यांच्या साईड पट्टीच्या हद्द निश्चित करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगितले. तसंच गावठाणा बाहेरची जो परिसर आहे त्याची जबाबदारी नेरळ प्राधिकरणाची आहे. ते प्राधिकरणाचे तांत्रिक अधिकारी म्हणून आमचे खिलारी साहेब उपअभियंते जे उपस्थित आहेत त्यांचे सहकार्य आणि ते त्यांनी त्याची जबाबदारी बघून त्यांची हद्द निश्चित करायची आणि दोन्ही विभागाने कागदपत्र पूर्ण असेल तर त्याची परवानगी देणे अगोदर याचा निर्णय घ्यायला सांगितलेला आहे.
एकूणच याबाबत आता नेमकी पुढील भूमिका काय असणार हा सर्व पाहणं गरजेचं असणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.